सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
दहा जून रोजी नवकिशोर रेड्डी यांच्याशी दोडामार्ग येथे हत्ती पकड मोहिमेसंदर्भात बैठक होणार असल्याचं लेखी पत्र वनविभागानं दिल्यानंतर प्रवीण गवस व शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं आहे. पाहूयात.
मी सुद्धा ह्युमन राईटचा इथला जिल्हाध्यक्ष आहे. कुठल्या ऍक्ट खाली तुम्ही मारता मारता सांगा मला. हे रेड्डी हे इथे तालुक जिल्ह्यात आहे आणि सावंतवाडीपासून अंतर इथं फक्त किती किती मिनिटाचं आहे? पस्तीस मिनिटात तुम्ही आला ना इथून, तिथून येऊ शकतात ना इथे. पाच मिनिटाचा वेळ नाही त्यांना. एवढं काय पलटून घालतात एका दिवसात बघायचं मला. शांत नाही, शांत शांत राहुल म्हणून आतापर्यंत शांत राहुल म्हणून ही परिस्थिती इली. तेवीस वर्षात जग मारतो आम्ही, कारण यांच्या बेफिकीरपणामुळे कालचो बळी गेलेलो असं. मी आता ती सगळी त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे सगळे मागायले. आम्ही लेखी दिलाय का की कुठल्याही प्रकारची कुचकामी योजना असत ना तर तुम्ही राबवू नका म्हणा.
लोक आमची बसली पाहिजे. गावचे सरपंच येणार, पत्रकार मंडळी असणार, प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी असणार. काय आहे ना चित्र ते आम्हाला लोकांपर्यंत न्यायचं आहे. विषय लक्षात आला ना? आलं. आणि आम्हाला या प्रकारे डिसिजन घ्यायचं की आम्ही पुढे काय करायचं, इथंच बसायचं, माघार घ्यायची की आणि काय करायचं, तिथं निर्णय होणार आहे तो, लक्षात घ्या. आलं लक्षात? कारण कसं दहा तारखेनंतर तीस तारखेपर्यंत राहिले फक्त वीस दिवस. आलं लक्षात? म्हणजे वीस दिवसामध्ये तुम्हाला ते ऑपरेशन करायचं आहे. त्यामुळे चांगले जागेचं नियोजन दोडामार्गमध्ये हे तुम्ही करायचं आहे. तुम्हाला सहकार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे की जे काय असेल ते दहा तारीखला बैठक झाली पाहिजे. दहा तारीखचं तुम्ही थोडंसं पत्र म्हणजे तुम्ही आम्हाला अजेंडा देताय दहा तारीखच्या मिटिंगचा. आम्ही दहा तारीखला इथं अकरा वाजता येणार. किती वाजता? अकरा वाजता. नाही सोडून द्या, आम्ही रिकामी जाऊ.
नाही नाही, सी सी एफ साहेब कधी येतील?
आम्हाला काय माहिती, शेती केली तरी शेती ठेवत नाही, म्हणजे रिकामी जावत ना. लक्षात घ्या तो.
नाही, दोरे साहेब, साहेब कधी येतील ते विचारा ना.
आधी दोन दिवस टायमिंग कन्फर्म करू.
नाही, ठीक आहे, अकरा बाराला थोडासा वेळ
ओके
टायमिंग जे काही पत्रक
होऊ दे, काय अडचण नाही.
ओके, आम्ही इथं इथं येणार.
असेल ती आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधी देऊ.
हा.
जोपर्यंत साहेब येत नाही पासून हलत ना हलणार नाही. तो त्यांचा हत्तीच्या नुकसान भरपाई संदर्भात आणि हत्ती संदर्भात फार मोठा आक्रोश ह्या तालुक्यामध्ये आहे. एक दुर्दैवी घटना घडून सुद्धा आजपर्यंत हत्ती पकड मोहीम खऱ्या अर्थानं वनविभागानं सुरू केलेली नाही आणि त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आणि तात्काळ ह्याची कारवाई होण्यासाठी प्रवीण गवस आणि शेतकरी ह्या ठिकाणी आंदोलन करत होते.
मात्र ह्या संदर्भात सुद्धा आज पुन्हा दहा तारीखची त्यांना डेडलाईन दिलेली आहे आणि येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ आणि त्यांच्या वरिष्ठ सर्व अधिकारी ह्या ठिकाणी महत्त्वाची ह्या ठिकाणी बैठक इथले शेतकरी असतील, इथले सगळे लोकप्रतिनिधी असतील, प्रवीण गवस असतील यांच्या समक्ष या ठिकाणी होणार आहे. आणि आजपर्यंत वन विभागाने कुठच्या कुठच्या प्रकारची स्टेप केलेली आहे हत्ती पकड संदर्भात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे, ज्या पद्धतीनं वनमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, त्या अनुषंगानं तीस तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे तीस तारीखच्या अगोदर हत्ती पकड मोहिमेसंदर्भात ही निश्चितपणे योग्य ती कारवाई करतील. मात्र ह्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना आम्ही विनंती केली की दहा तारीखपर्यंत वन विभागाला सहकार्य करूया आणि त्या दृष्टिकोनातून भाजपचे तालुका अध्यक्ष असतील, वैभव इनामदार असतील, बाकी सर्व सरपंच वगैरे सर्व मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना विनंती केल्यानंतर आजचं हे आंदोलन प्रवीण गवस आणि इथले उपस्थित सर्व शेतकरी तुर्की शासनाला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्व शेतकऱ्यांनी, उपस्थित शेतकऱ्यांनी, प्रवीण गवस वगैरे सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून मुदत दिलेली आहे. आणि दहा तारीखला जर योग्य असा निर्णय झाला नाही, शेतकऱ्यांनी तो निर्णय मान्य नसेल, तर त्यावेळी त्याच दिवसापासून त्याच वेळेपासून ह्या ठिकाणी उग्र आंदोलन होईल, त्याला संपूर्ण जबाबदार हा वन विभाग असेल.
दोडामार्गमध्ये हत्तींच्या हत्तींच्या प्रश्नाविषयी आज प्रवीण गवस यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाला आपण आपले धुरी साहेब, वैभव इनामदार वगैरे आम्ही सगळ्यांनी भेट दिली. त्या आंदोलनाला दहा तारीखला आम्ही वनविभाग वनविभागाला अल्टिमेट दिलेलं आहे की दहा तारीखपर्यंत तुम्ही सी सी एफ इकडे येऊन जे काय तुम्ही या सात दिवसात जे काही केलं ते सर्व शेतकऱ्यांसमोर, सर्व जनतेसमोर ते मांडा. आम्ही हा प्रश्न पालकमंत्री साहेब या प्रश्नाविषयी अति अति गं गांभीर्यपणे लक्ष देत आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा हा प्रश्न आम्ही साहेबांच्या कानावरती घालू. येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ साहेब आले की आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती विचारू की त्यांनी सात दिवसात काय काय प्रयत्न केले आणि कुठे कुठे हत्ती हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कुठे कुठे प्रयत्न केले केलेले आहेत. पालकमंत्री साहेबांच्या कानावरती घालून लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा अशी आम्ही त्यांना विनंती क करणार आहोत आणि साहेब लवकरात लवकर लक्ष घालून हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.
हत्ती पकड मोहीम राबवायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाला, शासनाला जाग आणून देण्यासाठी काल दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी तसेच राजकीय पदाधिकारी तसेच दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. निश्चितच मला आशा आहे आता जेच या ठिकाणी धुरी सर असतील, गवस असतील, वैभव इनामदार असतील, या ठिकाणचे ए सी एफ वैभव बोराटे आहेत, यांनी सुद्धा आश्वासित केलं आहे. रेड्डी साहेबांच्या सहीचं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की येत्या दहा तारीखला मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर या ठिकाणी येतील आणि हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो काही आता सद्यस्थितीमध्ये चालू असलेला जे पकड मोहिमेसंदर्भात जे ॲक्शन प्लॅन जो केलेला आहे त्या ॲक्शन प्लॅन संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारचं या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि त्या पत्राला अनुसरून या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु दहा तारीखला हत्ती पकड मोहीम संदर्भात जर योग्य निर्णय झाला नसेल तर याच ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन असेल, उग्र आंदोलन असेल, आंदोलनाचं स्वरूपसुद्धा या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होऊ शकतं आणि या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार हे ह्या वनविभागात वनविभाग असेल. कुठल्याही प्रकारचा गुन्हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दाखल व्हायला किंवा आंदोलनकर्त्यावर दाखल व्हायला देणार नाही. पूर्णपणे जबाबदारी ही वनविभागाची असेल आणि जर त्यांनी यामध्ये जरी दिरंगाई केली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा तारीखला दहा अकरा वाजता या ठिकाणी सर्व दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी असतील, सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आणि या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो आवाज त्या ठिकाणी उठवणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.